नमस्कार मंडळी, हे आलू चाट किंवा पाणीपुरी गाड्यावरचं जे काही पदार्थ मिळतात ते बाहेर खाण्यात खरंच काहीच अर्थ नाही. त्यापेक्षा आपण तेच शिकून आपण स्वतःच घरच्या घरी केलं पाहिजे. खरं तर बाहेर खाणं परवडतसुद्धा नाही आणि त्यांच्याहून स्वच्छ आणि नीटनेटकं आणि त्याहून जास्त टेस्टी आपण आपल्या घरच्या घरी करू शकतो. तर आज मी आलू चाट केलं आहे आणि ते खरंच मी पहिल्यांदा केलं आणि ते जबरदस्त झालं होतं. तर त्यासाठी मी चणे छोले आहेत ना ते रात्री भिजायला टाकले होते, ते मी पाव किलो घेतलेत आणि आता मी त्याच्यात मीठ, हिंग आणि हळद टाकून मी ते उकळायला ठेवलेत आणि त्याला जवळजवळ मला 7 शिट्ट्या लागल्या. त्याच्यामध्ये छान शिजले. नंतर ते काढून घेतले एका बाजूला आणि बटाटे उकडायला ठेवलेत. तोपर्यंत धणे आहेत ना ते पण भाजून त्याची पावडर करून घेतली, जिरे भाजून त्याची पावडर करून घेतली, कारण या रेसिपीसाठी आपल्याला जिरे आणि धण्याची पावडर लागणार आहे आणि बऱ्याच रेसिपींसाठी मला लागते, मग तीसुद्धा मी करून ठेवली आहे. तर आता एका बाजूला माझी ही जी चिंच आणि गुळाची जी चटणी आहे, चिंच, खजूर, गूळ याची जी चटणी आहे ना ती पण मी करून घेतली, कारण खूप खूप रेसिपींमध्ये ती लागते आणि जवळजवळ 7-8 महिने आरामात टिकते फ्रीजरमध्ये. तर मग तीसुद्धा मी करून घेतलेली आहे. आता ती एका बाजूला झाली, म्हणजे एका बाजूला तयारी होता होता मी हे ज्या वस्तू आहेत ज्या आरामात वर्षभर टिकतात त्यासुद्धा करत होते, म्हणून जरासा वेळ लागला मला. तसं तुम्हाला वेळ लागणार नाही, तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही करू शकता. पण आपल्याकडे फक्त धने पावडर, जिरे पावडर ती आपण जर आधीच करून ठेवली असेल आणि ही चिंचेची चटणी, तर ह्या पदार्थांना काहीच वेळ लागत नाही. तर आता चणे शिजून झाले, मग तो कुकर थंड झाला, त्याच्यातले चणे मी काढून घेतले आणि त्यानंतर बटाटे घेतलेले आहेत, ते 1 किलो घेतलेत आणि ते आता मी सोलून घेतलेले आहेत. आता यासाठी मी 3 कांदे घेतलेत मोठे मोठे आणि ते सोलून आता मी ते चिरून घेते. आपल्याला खरं तर 3 कांदे लागणार नाही आहेत, तर पुढे जाऊन मी तुम्हाला सांगते. तर त्यासाठी आपल्याला मी का 3 कांदे चिरून घेतले आहेत ते. तर आता कांदे माझे चिरून झालेले आहेत. जर का आपलं सगळं लक्ष आहे ना पूर्णपणे आपल्या रेसिपीत असेल ना तर आपल्याला सगळं लक्षात येतं की आता आपल्याला काय कुठे काय लागणार आहे, तर सगळं त्याचं ना अरेंजमेंट केली पाहिजे. तर थोडासा कांदा तुम्ही पाहिलात मी काढून घेतला आहे. आता मी मातीच्या भांड्यात करायला घेणार आहे रेसिपी, त्याच्यामुळे मातीचं भांडं हे आधी गॅसवर ठेवायचं नाही रिकामं, ते आधी त्यात तेल टाकायचं, तेल अगदी पूर्ण भांड्याला लावून घ्यायचं, म्हणजे ते फिरवून घ्यायचं. त्यानंतर मंद आचेवर तो आरामात गॅसवर टोप जो आहे आपलं जे भांडं आहे ते गरम होऊ द्यायचं. आता मी गरम करायला ठेवलं आहे तोपर्यंत 4 टॅमॅटो, आलं आणि लसूण याची आता मी पेस्ट करायला घेतली होती. आता तोपर्यंत तेलसुद्धा तापलं, त्याच्यामध्ये मी जिरे टाकलं, ते जिरे फुलल्यानंतर मी कांदा टाकलेला आहे. लगेच त्याच्यावर मीठ टाकलं, कारण की कांदा लगेचच्या लगेच नरम होईल. मग आता पटकन नरम झाला नाही, मी तोपर्यंत गॅस मंदच ठेवला होता आणि जेव्हा का ते आपलं भांडं जे गरम झालं ना की मग गॅस आरामात फास्ट करा, मग भांडं फुटत नाही. जर तुम्ही आधीच जर गॅस मोठा ठेवला ना तर भांडं लगेच फुटून जाईल, म्हणून आधी हळूहळू ते भांडं गरम होऊ द्यायचं, नंतर आरामात फास्ट गॅसवर करू शकतो आपण. आता कांदा लाल झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये टमॅटो, आलं लसूण याची पेस्ट आहे ना ती टाकून घेतली आहे. त्याच्यानंतर आता या रेसिपीला ना काहीच वेळ लागत नाही खरं तर. काय छोले किंवा वाटाणे जे असतात ना ते फक्त उकडायचे बस, आणि त्यानंतर ही फोडणी करून घ्यायची. अगदी साधी फोडणी आहे, याच्यातसुद्धा काही जास्त मसाले लागत नाहीत. तर आता मी आपलं घरगुती तिखट 2 चमचे घेतलेला आहे, धने पावडर घेतलेली आहे. आता हा मसाला आहे तो जरासा भाजून घेते, म्हणजे जरासा परतून घेते. आता मसाले जळू नयेत म्हणून आपल्याला थोडंसं पाणी टाकायला हवं, नाहीतर मसाले करपून जातील खाली, है ना. तर आता मी छान परतून घेतले मसाले आणि आता त्याच्यामध्ये जे आपलं मसाल्याच्या भांड्याचं जे पाणी होतं ना तेच मी त्याच्यामध्ये ओतून घेतलं आहे. आता आपल्याला जोपर्यंत म्हणजे आपल्या या मसाल्याला तेल सुटत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचेत आणि झाकून ठेवायचं, जेणेकरून की लवकर त्या मसाल्याला तेल सुटेल. आणि तेल सुटलं जर का कडांना तेल आलं बघा, म्हणजे आपला ही जे मसाला आहे ना तो छान भाजला आहे. इतक्या लवकर तो भाजला गेला नाही, त्याला जरासा वेळ लागतो. तर वेळ लागलेला आहे तर तुम्ही ते सगळं व्हिडिओमध्ये टाकलं तर वेळ म्हणजे व्हिडिओ मोठी होऊन जाईल. तर आता मसाला छान भाजला आहे, परतून छान झालेला आहे आणि मग नंतरच मी ह्याच्यामध्ये ते छोले टाकले आहेत. आता छोलेतले मी थोडेसे छोले काढून घेतले होते आणि ते आता मी थोडंसं पाणी टाकून वाटून घेणार आहे, कारण की आपली जी भाजी आहे ना छोल्यांची, नेहमीच आपण कधीही करताना थोडेसे छोले काढून घ्यायचे आणि ते वाटून घ्यायचे, जेणे ना आपली भाजी अशी थोडीशी घट्टसर होते, त्याला ना छान ग्रेव्ही येते ना म्हणून, आणि आपल्याला हवी तितकी आपण ती पातळ करू शकू. म्हणून नेहमीच कधी पण छोले केले ना तर तसंच करायचं. छोले, चणे किंवा कोणताही कडधान्य करताना मी तसं करते आणि टेस्टसुद्धा छान येते. तर आता मी ते झाकून ठेवलं होतं, त्याच्यामुळे उकळी लवकर आली आणि उकळी आल्यानंतर झालं आहे आपल्याला आता ही इतकंच आपल्याला पातळ हवं आहे. आता हे जेव्हा थंड होईल ना तर ते आणखीन थोडंसं घट्ट होईल आणि घट्ट जर झालं तर त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाका, बस इतकंच करायचं आहे. कारण की आपल्याला जेव्हा आपण वाढू त्यावेळी ते थोडंसं पातळच असायला हवं, उगाच खूप घट्ट घट्ट ना बरोबर नाही वाटत. तर आता वरून मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि 2 मिनटासाठी झाकून ठेवलं आहे, म्हणजे ते आता थंड होईल आणि तोपर्यंत आपल्याला आता टिक्कीची तयारी करायची आहे. तर मी हा जो बटाटा आहे तो छान किसून घेतला आहे. माझ्याकडून असं झालं ना, बटाटा एकदम चांगला मॅश नव्हता झाला, म्हणजे खूप जास्त उकडला नाही, नाहीतर मग ते आपण हाताने चुरला असता, म्हणून मी तो किसून घेतला आहे. आणि मी पण तो विचार करते की म्हणजे जास्त बटाटा उगाच शिजवण्यात काय अर्थ नाही ना, असा पण तो आपण नंतर तो तळणार, मग त्याच्यात तो शिजणारच आहे, म्हणून मी तो तसा केला होता. 3 शिट्ट्या केल्या आणि माझा स्टीलचा कुकर असल्यामुळे ना तर लवकर कोणताही पदार्थ 3 शिट्ट्यांमध्ये नाही शिजत, त्याला 4 शिट्ट्या कराव्या लागतात. तर आता बटाटा मॅश करून घेतला आहे, त्याच्यात हळद, तिखट, मीठ, आणि चाट मसाला, धने पावडर, जिरे पावडर आणि थोडीशी हिरवी मिरचीची पावडर, मीठ आणि ही कोथिंबीर, हे इतकं साहित्य टाकलेलं आहे. आणि त्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं, अगदी एकजीव करून घ्यायचं, कारण की आत्ता आपल्याला त्याच्या टिक्की बनवायच्या आहेत. आणि हे सगळे मसाले टाकलेत ना तर आपली जी टिक्की आहे ना तीसुद्धा एक नंबर अशी टेस्टी होते. बाहेरसुद्धा बघा किती वेळा असं होतं ना की एकच असा कुठला तरी गाडा असतो ना तर तिकडे तो पदार्थ चांगला मिळतो, दुसरीकडे आणखीन दुसऱ्या ठिकाणी गेलो ना तर तशी ती चव मिळत नाही. खरं तर मुंबईच्या बाहेर जर गेलं ना तर असे पदार्थ खरं तर चांगले मिळत पण नाहीत, म्हणजे टेस्टी नसतात. आणि खरं म्हणायला गेलं तर स्वच्छता त्यांच्याकडे अजिबातच नसते. मग त्यापेक्षा आपण घरच्या घरीच केलेलं बरं ना, आपल्या मुलांना घरच्या घरीच करून खायला घालायला हवं. जर का मुलांची एखादी छोटीशी पार्टी असेल ना, मुलांची मित्रांची वगैरे त्यांच्या, तर असा पदार्थ करायला काही हरकत नाही, कारण की त्याला जास्त मेहनत नाही लागत. जर का आपण चटणी आणि पावडर वगैरे करून ठेवलेले असेल ना धन्या जिऱ्याचे, मग नाही काय मेहनत लागत. बघता बघता इकडे तिकडे कुकर वगैरे लावला ना तर लगेचच काम होऊन जातं आपलं. आता मी हा नॉनस्टिकचा पॅन ठेवलेला आहे, त्याच्यावर थोडंसंच तेल टाकलं आहे आणि आता ह्या चार टिक्की आहेत ना त्या मी एक एक करून त्याच्यामध्ये सोडून घेणार आहे. नॉनस्टिकचा पॅन जर आपण वापरला ना तर तेलसुद्धा कमी लागतं आणि करपतसुद्धा नाही आपला पदार्थ, म्हणून मी नॉनस्टिकचा पॅन वापरलेला आहे. आणि जर का तुमच्याकडे जो काय तवा असेल त्याच्यावरसुद्धा तुम्ही केलात तरीसुद्धा चालेल, पण नॉनस्टिकच्या भांड्यावर चिटकत नाहीत म्हणजे हे जे आलू चाट आहे ती. आता हे आलू चाट आहे ते मंद आचेवर म्हणजे थोडा वेळासाठी गरम होईपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आणि त्यानंतर अगदी बघा अजिबात चिटकले नाहीत कुठेच. आणि नंतर मीडियम टू हाय फ्लेमवरती हे छान शिजू द्यायचं आणि त्यानंतर अगदी लो फ्लेमवर ठेवायचे, ज्याने ते वरून क्रिस्पी होतील. आणि आलू चाट तर कोणाला खायला आवडत नाही, मुलांना असंच दिलं ना तरीसुद्धा ते खातील. मी हे मुद्दामच जास्त बनवले आहे, कारण की बनवता बनवता म्हणजे बाकीचं सगळं होईपर्यंत मुलं ते कोरडंच खातील, कारण की त्या रगड्यापेक्षा तर मुलांना हे फक्त टिक्कीच खायला खूप आवडतात, म्हणून त्या मी जरा जास्त बनवल्यात. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही थोड्याशा क्वांटिटी कमी केली तरीसुद्धा चालेल. तर आता या टिक्कीवर मी आधी रगडा टाकून घेतला, मग कच्चा कांदा जो आपण प्लेटमध्ये काढून ठेवला होता ना तो यासाठीच काढून ठेवला होता. आता थोडीशी धन्याची पूड आहे ना ती थोडीशी टाकायची. नंतर त्याच्यावर ही आपली आंबट गोड तिखट चटणी आहे ना ती टाकलेली आहे. नंतर ग्रीन चटणी आहे तीसुद्धा केली आहे मी, पण ती मी तुम्हाला आत्ता दाखवली नाही रेसिपीमध्ये. त्यानंतर त्याच्यावर अगदी बारीक शेव असते ना ती टाकलेली आहे भरपूर, याच्यामुळे आपण खाताना ना एकदम क्रिस्पी लागतं, खूप छान लागते त्याने चव आणि दिसतानासुद्धा छान दिसतं. आता त्याच्यावर मी हिरवी चटणी आणि आंबट गोड चटणी टाकलेली आहे. आता ही रेसिपी नक्की करून खा आणि तुम्हाला आवडली का नक्की सांगा. बाय.